आधारित मम सुखाची ठेव या माहितीपटांची निर्मिती आपण यशस्वीरित्या केली. पुढील पिढ्यांसाठी मराठी संगीत रंगभूमीच्या वैभवशाली इतिहास आणि परंपरांचे डॉक्युमेंटेशन व्हावे या विचारातून आपण एक यूट्यूब चॅनलही सुरू केलं आहे. या चॅनलच्या माध्यमातून दर रविवारी प्रसारित करण्यासाठी नाट्यगीतं आणि संगीत नाटकातील प्रसंग यांच्या ध्वनिचित्रफिती संकलित करण्याच्या कामात आपण आजही व्यग्र आणि कार्यरत आहात. ही आम्हा सर्वांसाठी अत्यंत प्रेरणादायी अशी बाब आहे. आजचा हा जीवन गौरव पुरस्कार आपण स्वीकारणे ही आम्हा सर्वांसाठी संस्मरणीय अशी आनंद आणि अभिमानाची बाब आहे. आपले आशीर्वाद असेच आम्हा सर्वांच्या पाठीशी सदैव राहो, आपले सर्व संकल्प सिद्धीत जावो यासाठी नटेश्वर आपणास दीर्घायु रोग्य प्रदान करो, शतायु जीवनाचे वरदान देवो, हीच प्रांजल प्रार्थना. सस्नेह नमन, अभिवादन आणि शुभेच्छांसह आपले कृपांकित आखिल भारतीय मराठी नाट्य परिषद, पुणे शाखा.
धन्यवाद. हे छान आणि तितकंच समर्पक असं मानपत्र शब्दांकन केलेलं आहे ते माननीय राजेंद्र देशपांडे यांनी. यानंतर पुरस्कार प्रदान करण्याची विनंती मी मान्यवरांना करते. कृपया त्यांनी माननीय दीप्तीताईंना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करावा. एक अतिशय दिग्गज अभिनेत्री, तितक्याच नवीन तंत्रज्ञानाची कास धरून यूट्यूब चॅनल सुद्धा आज 75 वर्षाच्या वयामध्ये सुद्धा चालवणाऱ्या तंत्रज्ञान संपन्न व्यक्तिमत्व दीप्तीताईंना यावर्षीचा आखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणे शाखेचा जीवनगौरव पुरस्कार मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रदान केला जातोय. माननीय दीपक सरांना मी विनंती करते, त्यांनी यायचंय. विजू दादा, तूही यायचंय. माननीय विजय पटवर्धन.